पाहू शकता किती मोठ्या मापाचे सुंदर पांढऱ्या शुभ्र खिल्लार गाई आलेल्या आहेत. चेहऱ्याला देखण्या, नक्याला सुंदर, चेहऱ्याला सुंदर आखीव रेखीव देखणं माप. काल एक व्हॉट्सअपच्या ग्रुपवर अशाच प्रकारची एक खिल्लार गाईचा चेहरा टाकला होता. सेम तशा चेहऱ्याची गाय आहे, पाहू शकता. तुमचे आहे मामा?
हां, आमचं आहे.
गाब आहे किती?
हा गाभ आहे, सात महिने गाभ आहे, सात महिने.
सात महिन्याची गाब आहे.
हा गाभ
किती वेळ त्याला गाब आहे?
आहे.
किती वेळ त्याला गाब आहे? दुसरा, तिसरा?
दुसरा, ते तिसरा तिसरा हं, तिसरा गाभ
तिसऱ्या वेताला गाब आहे. कुठला वळू धावला?
आहे. ता ता ताजपूरला
ताजपूर. कुणाचा भरला?
ए चित्रिकी.
चित्तरगी. मालकाचं नाव माहीत आहे पूर्ण?
हा मा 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 नाव
टी व्ही नाईन
आडनाव माहीत नाही हो त्यांचे, आडनाव चित्रिकी आहे.
चित्तरगी. बर, किती किंमत सांगताय?
आमचे चित ऐंशी हजार.
ऐंशी हजार सांगताय. तुमचं नाव सांगा की.
गंगप्पा रामप्पा आसंगी,
गाव?
ताजपूर एस एस तालुक जि तिकोटा, जिल्हा विजापूर.
ताजपूर, तालुका, जिल्हा विजापूर. Mobile number?
Double nine seven two six nine five four two one.
Double nine seven two six nine five four two one. धन्यवाद. पाहू शकता कशा प्रकारच्या सुंदर आणि मोठ्या मापाच्या खिल्लार गाई आहेत. जेवढ्या पाहिल आणि बघल तेवढं कमी आहे.
हां,
अप्रतिम सुंदर. काल एका व्यक्तीने फोटो टाकला होता, अपलोड केला होता. सेम तशा प्रकारची गाय आहे. सुंदर आखीव रेखीव खिल्लार आहे.
हे मोबाईल करायला मला.
पाहू शकता मोठ्या मापाचे ताकदीचे जुळलेले बैल आहेत. मामा तुमचे का? ते पलीकडचा एकटा आहे का जोड आहे? एकटा आहे. किती दाते आहे तो? चार दाते. कुठल्या कामाला वापरला? शेतीच्या कामाला वापरला. काय किंमत सांगितली त्याची? एवढे? आणि हा दीड लाख. किती दाते आहे तो? संपलाय. आणि हा
ते चार ते संपले.
हा किती हा किती दाते आहे?
ते संपले होय, दोन्ही दोन्ही संपले, ते चार
संपलाय. ह्या जोडीचं किती सांगितलं?
दोन्ही दीड लाख.
दीड लाख जोडी. बडाव आहेत दोन्ही पण.
हा, दोन्ही बडाव.
पाहू शकता अशा प्रकारचे बैल आहेत. तुम्हाला चेहऱ्याला खूप सुंदर आखीव रेखीव देखणे बैल आहेत. पाहू शकता जोडी सम सेम आहे चेहरेपट्टीला. तुमचं नाव सांगा.
गुलाब नबीलाल पटेल,
गुलाब नबीलाल पटेल. गाव
नागनसूर,
नागनसूर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर.
हां, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर.
पाहू शकता होर्टी यात्रेत पण म्हणलं होतं चेहऱ्याला लांब अशा प्रकारची शिंग असणारे या अक्कलकोट तालुक्यात सुंदर आखीव रेखीव मोठ्या मापाची बैल आणि गायी भेटतात. कारण ड्राय एरिया आहे, उष्णता भरपूर असते आणि लांब लांब गाव आहेत, त्याच्यामुळे अशा प्रकारची लांब पल्ल्याची बैल भेटतात. मोबाईल नंबर आहे सांगा की.
हां, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पस्तीस सत्तर सत्तावीस.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पस्तीस सत्तर सत्तावीस. ओके, धन्यवाद मामा.
धन्यवाद.
पाहू शकता सुंदर कालवड आहे, प्रदर्शनसाठी आणलेले आहे, विक्रीसाठी नाही. किंमत आली तर देऊन पण टाकतात. एकदम पांढरं सोनं आणि हे जास्त करून तेलसंग, तालुका अथनी, जिल्हा बेळगाव, प्रकाश मोरे उर्फ पप्पू मोरे यांच्या मोठ्या वळूची जास्त पैदास या यात्रेमध्ये येते. मोठ्या मापाच्या खिल्लार आखीव रेखीव देखण्या सुंदर कालवडी. मालक प्रदर्शनला आणले का विक्रीला?
प्रदर्शन
प्रदर्शनला. काय नाव मालकांचं?
सिद्धू वडियर.
सिद्धू वडियार. गाव आलमट्टी, तालुका
वडियर, गाव आलिमट्टी, आलिमट्टी, तालुका बागलकोट, डिस्ट्रिक्ट बागलकोट, Bagalkot.
जिल्हा Bagalkot. Mobile number
Nine one six four zero
nine one six four zero six double five one three.
six double five one three. Okay.
काय वय आहे कालवडीचे ह्या?
हो, दोन वर्ष आहे, दोन वर्ष.
दोन वर्षाचे. कुठल्या वळूची पैदास काय?
हो, तिकुंडी राज्याचे
ती कोंडी राजाचे पांढरे शुभ्र पण पडतायत का तेलसंग पप्पू मोरेंची?
वंशावळी. हो, येस.
तेलसंग पप्पू मोरेंच्या वंशावळीतून.
हां, हो, मोरे मोरेच. हां,
आणि हे
हो, कालोडे.
हे कुठल्या वळूची कालवड आहे?
हो, प्रकाश मोरे,
पाहू शकता आपण अंदाज बांधला होता की पांढऱ्या शुभ्र मोठ्या मापाचे ह्या भागामध्ये हे प्रकाश मोरे तेलसंग यांच्या वळूचेच कालवडी आहेत, कारण की त्यांचं वळूचे खूप मोठं माप पडतंय कालवडी गाई खोंडांचं, त्याच्यामुळे पाहू शकता खूप सुंदर कालवडी आहेत. कालवड आदत आहे, पाहू शकता कास आणि सड.
आलमट्टी.
धन्यवाद मामा. पाहू शकता एवढे जनावर आहेत की एका मालकाकडं पंचवीस पंचवीस तीस तीस जनावर आहेत, त्याच्यामुळे नक्की मालक कुठल्या कोपऱ्याला आहेत हे मेळ लागणार ह्याच्यामध्ये आपल्याला.
पाहू शकता ज्यांची मोठी दावण आहे त्यांनी पाहू शकता भुशाची पोती किती आणलेले आहेत जनावरांना भुसा खाऊ घालण्यासाठी. असंच ते जनावर सांभाळायचं, व्यापार करायचं पण सोपं नाही, त्याला खायला घालायला पण मोठी थापी लावावी लागते. पाहू शकता एक सुंदर पांढरा खोंड आहे देखना, पाहू शकता. मामा वय काय याचं? वय वयस एक वर्ष. किंमत
ಅರವತ್ತು ಸಾವಿರ
आता म कसं समजायचं, मराठीत सांगितलं समजल.
ತಗೋತೇನಿ ತಗೋತಿ.
पाहू शकता साठ हजार रुपये किंमत सांगतायत. कोण कसं आहे पाहू शकता. नाव नाव येस सर.
ಹಾಂ, ಶಿವಪ್ಪ ಗುಡಿಕರ್,
यावरू तालुका बिजापूर, जिल्हा विजापूर.
ಜುಗ್ನಾಳ, ಬಿಜಾಪುರ.
मोबाईल नंबर
ಹೇಳ ಬರಂಗಿಲ್ಲ.
मोबाईल नंबर आहे
ನಾ ಯಾರು ಗೊತ್ತಿಲ್ಲ.
मोबाईल नंबर नाही आहे. पाहू शकता अशा प्रकारचे सुंदर कोण भेट पाहू शकता. अशा प्रकारचे वळू आहेत गायी भरवण्यासाठी. सुंदर मोठ्या मापाचे खिल्लार वळू आहेत. सेल सेल प्रदर्शन प्रदर्शन
आमचे एक दादा, आमचे एक तुमचे आम्ही व्हिडिओ बघतो की.
ह्यांना विचारा, हे प्रदर्शनला आणला की विकाय आणलाय?
ಮಾರಾಕ್ ತಂದಿರಿ ಏನ್ರಿ? ಎದಕ್ ತಂದಿರಿ? ವ್ಯಾಪಾರ. ಎಷ್ಟಕ್ಕೆ ರೀ? ಒಂದ್ ಲಕ್ಷ ಹತ್ತು ಸಾವಿರ. झा- झाला व्यवहार एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजाराला विकला का? गाय भरवण्यासाठी का शेतीला विकला?
गाय भरायचं शेत ಎದಕ್ ಮಾರೀರಿ? ಕೊಡ್ಲಾಕೇನು ಆಕಳ ಮೇಲೆ ಬಿಡ್ಲಾಕ್ರಿ? ಗಾಯವ್ರ ಸೋಡ.
पाहू शकता गाय भरवण्यासाठी विकलेला आहे. पैदास वंशावळ
ಯಾವ ಊರಿದ ಐತ್ರಿ ಇದು? ते आमचे दोन घालायचे ते बघा.
नाही नाही ह्याचे वडील कुठले काय
ಇವ್ರ ಅಪ್ಪ ಯಾವ ಊರ್ರಿ? ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಮಾಹಿತ್ ನಾವ್ ಅಂತೀನಲ್ಲ. ಯಾ ಆತ ಮಾಹಿತ್ ನಾವ್ ಯಾ.
पाहू शकता. हा तिकोंडी राजा लाईनचीच वंशावळ असणार आहे. पाहू शकता याच्या नक्या सांगतात की हा तिकोंडी राजा लाईनचाच पैदास आहे म्हणून, कारण ही बाउंड्रीवरचेच गाव आहेत त्याच्यामुळे पाहू शकता सुंदर मोठ्या मापाचे खोंड आहे तिकडे.
किती दाते आहेत?
ಕನ್ನಡ ಕನ್ನಡ.
ಅಲ್ಲಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ಅದಾವ್ರಿ?
ಕಡೆಲ್ಲ ಕಡೆಲ್ಲ.
कडदाते आहेत. जोडीची किंमत काय सांगताय?
ಕಿಮ್ಮತ್ತೆ
ಒಂದು ಎಪ್ಪತ್ತು.
किती किंमत म्हणले?
एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार.
ಒಂದು ಎಪ್ಪತ್ತು.
एक सत्तर.
एक सत्तर. नाव सांगा की. Yes sir, yes sir.
नाव का तुमचं?
नाव
ತಮ್ಮನ್ನ ಯಡಿಯೂರಪ್ಪ ಬಿರಾದಾರ್.
ಯಾವ
यावर?
ಯಲಗೂರು.
ಯಲಗೂರು.
तालुका, जिल्हा?
ಜಿಲ್ಲಾ ಬಿಜಾಪುರ.
तालुका
ಮುದ್ದೇಬಿಹಾಳ.
मुद्देबिहाळ तालुका. मोबाईल नंबर?
ಇಲ್ಲ.
नंबर नाही.
Seven double three seven six nine one five nine three.
Seven double three seven six nine one five nine three. पाहू शकता, ही एक जोड आहे. आणि ह्या जोडीचं किती आहे?
ಹಾಂ, ಅವು ಜೋಡಿ.
ಅವು ಜೋಡಿ ಎಷ್ಟು?
ಅವು ಒಂದು ನಲ್ವತ್ತು.
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार. हे जुळलेले आहेत का? पाहू शकता, हे बडाव जोड जुळलेले आहे.
ನೋಡಿ ಸರಿ ಆಯಲ್ಲ ಬಿಡ.
हां हां, फुल टाकतो, फुल टाकतो, पूर्ण व्हिडिओ टाकतो.
ಹಾಂ, ಇದೇನು?
पाहू शकता, ह्या चार जोडी भिंतीच्या इकडे आहेत विजापूर यात्रेमध्ये. आणि
ಇವರು ಯೂಟ್ಯೂಬ್ ಇದೆ ರೀ I D.
ಆಯಲ್ಲ ಹೋಗವು.
इकडे पाहू शकता. मला किती दात आहे?
ಅಲ್ಲಲ್ಲಿ ಎಷ್ಟೈತ್ರಿ? ಸಾತ್ ಐತಿ.
साई दात आहे का? आणि हा बसलेला साई दाती का? काय सांगताय जोडीचे किंमत? एक लाख ऐंशी हजार. आणि ते पलीकडची जोड
दीड लाख.
दीड लाख का? ते पण किती दात आहेत?
बडाव.
बडाव किती दात आहेत दोन्ही?
कड कड.
कडदाते. पाहू शकता, ताकदीचे बडाव बैल आहेत, मोठ्या मापाचे, जुन्या लाईनमधून आहेत. शिंगावरूनच पाहू शकता, शिंगाची ठेवणच सांगते की एकदम जुनी लाईन आहे. पाहू शकता, जो बगाडासाठी पाठीमागं जो वाई बावधानचा जो मोठा बैल वारला त्याची शिंगा अशीच होती. पाहू शकता, ताकदीचं जबरदस्त मोठं माप आहे हे.
व्यवहार झालाय.
व्यवहार झाला याचा.
दीड लाखाला.
मामा, ह्याच्या मालकांचं नाव सांगा की ह्या जोडीच्या.
ಶಿರ್ಸೈಲ್ ರಾಮಲಿಂಗ
श्री शैल रामलिंग उडगी, तालुका गाव येसूर
ಬಿಜರ್ಗಿ.
बिजरगी, तालुका तिकोटा, जिल्हा Bijapur.
ತಾಲೂಕು
Mobile number mobile number
ಹಾಕೋರ್ ಅದ ರೀ ಇನ್ನ.
पाहू शकता जेवण चाललंय तरी मालकांचं आपलं नाव पत्ता विचारतोय, ते सांगतायत आपल्याला.
Double nine seven two three four seven six five two.
Double nine seven two three four seven six five two. धन्यवाद. मग पाहू शकता अशा प्रकारचे पाहू शकता अशा प्रकारचे छोटे मापाचे खोंड पण भेटतायत, पांढरे शुभ्र चेहरेपट्टीला आणि काही खाण्यापिण्याचे आबळे झालेले असते, परंतु आता हे पाहू शकता हा खोंड चेहऱ्याला किती सुंदर आहे आणि शिंगाला पण छान आहे, पांढरा शुभ्र आहे.
तुमचं नाव मारायचं.
हे मालक आहेत, पाहू शकता सुंदर पांढरा शुभ्र खोंड आहे.
युट्यूबला हाकतात रे.
मालक ह्याचं वय काय?
हे एक सहा महिन्याचा,
सहा महिन्याचा का? काय किंमत सांगताय?
बारा हजार
बारा हजार. ह्याचं वय काय आहे?
वर्षाचा आहे तो.
एक वर्षाचं. किती किंमत सांगताय?
याचं पंचवीस अठ्ठावीस हजार. अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस. हे किती महिन्याचं आहे?
हे ही आठ आठ महिन्याची. आठ आठ महिन्याचे.
आठ आठ महिन्याचे आहेत. ह्याची किंमत काय सांगता?
ही जोडी सांगते पन्नास हजार.
जोडी पन्नास हजार, कमी जास्त होतील.
हा कमी व्यवहार कमी जास्त होते.
नाव पत्ता सांगा.
आमचं नाव अजित कुंभारकर, फडतरवाडीच नाव आहे,
हां, फरतडवाडी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
बेळगाव. हां,
मोबाईल नंबर?
नऊ सहा आठ सहा आठ चार अठरा सतरा.
हां, पुन्हा एकदा सांगा.
नऊ सहा आठ सहा आठ चार अठरा सतरा.
पाहू शकता ज्यांना कोणाला खोंड हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
व्यापार आहेत आम्ही पण मोठे.
हे व्यापार पण करतात. कोणत्या कोणत्या यात्रेत असताय तुम्ही?
हे सगळी यात्रा
कोणत्या कोणत्या यात्रा असता सगळ्या? म्हणजे जत, सांगोला बाजारमध्ये पण असताय.
जत सांगोला, ऐगळी, इजापूर असतो सांगोल्यामध्ये पण.
हां,
जत इजापूर, अथणी,
अथणी, ऐगळी,
हेबळटी सगळ्या यात्रेमध्ये.
डबलहट्टी यात्रेमध्ये असताय. पाहू शकता ज्यांना कोणाला हवे असतील खोंड कर्नाटक भागामध्ये, महाराष्ट्र भागामध्ये यांच्याकडे भेटून जातील. धन्यवाद मालक. ही कालवड कोणाची आहे मालक? कालवड तुमचे? गाब आहे का खाली आहे?
ए गाव आहे, दोन महिने गाव आहे.
दोन महिन्याची गाब आहे. कुठल्या वळूपासून?
हा, जरा जर काय म्हणलं, हे सांगली जिल्हा, जत तालुका, उमराणी.
कुठल्या वळू भरला? विद्यानंद आवटे यांचा सोन्या भरलाय. दोन महिन्याची गाब आहे.
हो, विद्यानंद आवटे, बरोबर आहे.
आणि ही कुठल्या वळूची पैदास म्हणायचं?
ही ह्यो आपला प्रकाश मोरे.
प्रकाश मोरे तेलसंग यांच्या वळूची.
मोरे तेलसंग ओळूची पायदास.
त्याची पैदास लगेच ओळखी होती हो. मोठं माप, पांढरं शुभ्र, खूपच मोठं.
हो हो हा, अगदी तसंच आहे ना. हो, दोन दाती.
किती जाते आता कालवड? किती वेळ त्याला गाब राहिले आता?
हे पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच गाब आहे.
होय.
तुमचं नाव सांगा की.
ही नरसिंग रामू साळुंके,
नरसिंग रामू साळुंके, गाव
फडतरवाडी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
फरतडवाडी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव. Mobile number
mobile number अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पस्तीस
अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पस्तीस नव्वद शहाऐंशी.
नव्वद शहाऐंशी.
तसं नको आहे, तुमचाच नंबर एकाच ठिकाणी बरोबर आहे, पण कसं आहे आता इथं नाही विकली तर घरी पण मालक लोक येऊन नेऊ शकतात फोन करून. हा बरोबर आहे. पाहू शकता प्रकाश मोरे यांच्या वळूची एवढी पैदास झालेली आहे ह्या भागामध्ये आणि ते पण एकदम सुंदर आखीव रेखीव मोठं माप आणि पांढरं शुभ्र आखीव रेखीव, म्हणजे त्याच्यामध्ये कुठलाही बट्टा न येता, केस जास्त न येता, भोवरा नाही, गोम नाही, एकदम आखीव रेखीव, शिंगाला चेहऱ्याला गळवण कमी, शेपटीला बारीक. पाहू शकता खूप म्हणजे विजापूर यात्रेमध्ये जवळजवळ प्रत्येक दहा जनावरांमागं प प्रकाश मोरे तेलसंग यांच्या वळूची पैदास आहे. एवढे जवळजवळ दहा हजाराच्या आसपास जनावर येऊन सुद्धा. धन्यवाद मालक. पाहू शकता सुंदर खिल्लार कालवडे दोन, खूप मोठं माप होणार आहे, चेहऱ्याला खूप देखणे आहेत आणि पाहू शकता. कुणाचे आहे ते? कुणाचे आहे? वय काय याचं? उम्र क्या है इसका?
करेंगे उम्र सात आठ महीने करेंगे शायद.
दोनों का?
हाँ,
इसका कितना बोलते हैं?
इसका तीस हजार बोलते हैं.
तीस हजार. और उस पार का?
उस पार का भी तीस हजार.
तीस हजार. इसका बाप कहाँ का है? पिता
कितना तो नहीं है उसका, हम भी लाए थे
हमें छोटे छोटे रास्ते पे लेके पाले हो, पाले हम लेके.
कहाँ से लिए थे?
बाजार से.
कौन से बाजार से?
आइतवार बाजार रहता ना, बकरी बाजार वहाँ से.
आइतवार बाजार विजापुर का रहता है.
हाँ,
किधर रहता है?
ये हमारा गोल गुम्बद है ना वहाँ.
हाँ, उधर गाय बैल आते हैं.
हाँ,
बहुत बड़ा बाजार रहता है, छोटा रहता है?
छोटा रहता है, बड़ा नहीं रहता.
मोबाइल नंबर बताओ.
मोबाइल नंबर
नाम नाम बोलो पहले.
Sadiq Khan.
Sadiq Khan. Mobile number?
Nine three eight double zero
Nine three eight double zero
six nine zero two three zero two three.
six nine zero two three. पाहू शकता पसंत पडण्यासारखी आणि खूप आखीव रेखीव सुंदर कालवड होणार आहे आणि खूप चेहरा सुंदर आहे, देखणा आहे, नाजूक आहे, शिंगाला गोल आहे आणि कान चांगले पातळ कातन आहे. खूप सुंदर गाई होणार आहे. पाहू शकता किंमत जरी सांगितलेली असली तरी भरपूर पैसे इथं कमी करतात, कारण की बराचसा प्रॉब्लेम आहे कन्नड आणि मराठीतला, त्याच्यामुळे असं होतंय. पन्नास हजार सांगायचं असेल तर पाच लाख सांगून बसतात, म्हणजे मराठीतला आणि कन्नडमधला फरक समजत नसल्यामुळे बरीचशी अडचण येते. पाहू शकता ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा किंवा यात्रेला भेट द्या. धन्यवाद.